Rani Lakshmibai यांचे पूर्ण नाव लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर आहे. jhansi ki rani laksmibai या 19व्या शतकातील झाशी राज्याच्या राणी होत्या. 1857च्या पहिल्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीची नायिका राणी लक्ष्मीबाई होत्या, ज्यांनी अगदी लहान वयातच ब्रिटिश साम्राज्याशी लढा दिला होता. त्यांच्या शौर्याने त्यांना क्रांतिकारकांची स्फूर्तिदेवता म्हणून जनमानसात अढळ स्थान प्राप्त झाले आहे. राणी लक्ष्मीबाई यांच्या धाडसी कार्याने फक्त इतिहासच नाही रचला तर सर्व स्त्रियांच्या मनात एक धाडसी ऊर्जा निर्माण केली. महाराणी लक्ष्मीबाई यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि त्यांच्या विजयाच्या गाथा इतिहासाच्या पानावर लिहिल्या गेल्या आहेत. राणी लक्ष्मीबाई यांनी त्याग आणि धैर्याने केलेल्या कृतीतून केवळ भारत देशच नाही तर संपूर्ण जगातील महिलांचे नाव गर्वाने उच्च केले. jhansi ki rani laksmibai यांचे जीवन अमरत्व, देशप्रेम आणि बलिदानाची एक अनोखी गाथा आहे. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1835 रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी नगरातील भैदानी नगर येथे झाला. त्याचे बालपणीचे नाव मणिकर्णिका असे होते, म्हणून त्यांना लहानपणी सर्वजण मनू म्हणायचे. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे होते. त्यांचे वडील बिथूरच्या दरबारात पेशवे आणि आधुनिक विचारसरणीचे लोक होते, जे मुलींच्या स्वातंत्र्यावर आणि त्यांच्या शिक्षणावर विश्वास ठेवत होते. महाराणी लक्ष्मीबाई यांनी शिक्षणासह स्वतःचे संरक्षण, घोडेस्वारी प्रशिक्षण घेतले, ज्यामुळे तिला पुरातत्वशास्त्रात कौशल्य प्राप्त झाले. धोरणी, चतुर, युद्धशास्त्र निपुण, शूर आणि थोर कर्तृत्व व नेतृत्व असणाऱ्या राणी लक्ष्मीबाई जन्मतः कोणत्याही राजघराण्यातील नसल्या तरी राजघराण्याशी संबंधित व्यक्तींमध्ये वावरलेल्या, वाढलेल्या होत्या. मे इस 1842 मध्ये त्यांचा विवाह झाशी संस्थानाचे राजे झाशी नरेश श्रीमंत महाराजाधिराज महाराजा गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. तेव्हा त्यांचे नाव बदलून लक्ष्मी असे ठेवण्यात आले. लग्नानंतर झाशीच्या प्रजाजनात राणीबद्दल विशेष प्रेम निर्माण झाले. महाराज गंगाधरराव नेवाळकर व महाराणी लक्ष्मीबाई यांना मुलगा झाला, परंतु 3 महिन्याचा असताना तो मृत्यू पावला. मुलाच्या रूपाने वारस मिळाल्याच्या आनंदात असणारे गंगाधररावही या गोष्टीने दुःखी झाले. त्यांनी वासुदेवराव नेवाळकर यांच्या आनंदराव मुलाला दत्तक घेऊन त्याचे दामोदर असे नाव ठेवले. 21 नोव्हेंबर इस 1853 मध्ये महाराज गंगाधररावांचे निधन झाले.
ईस्ट इंडिया कंपनीद्वारे ब्रिटिश सरकार झाशी संस्थान खालसा करणार नाही असे पूर्वीपासून झाशीच्या ब्रिटिशांशी असणाऱ्या मैत्रीपूर्ण संबंधांवरून राणी लक्ष्मीबाईंना वाटत होते. त्यासाठी लक्ष्मीबाई स्वतः ईस्ट इंडिया कंपनीशी पत्रव्यवहार करत होत्या. या पत्रव्यवहारातून त्यांनी कंपनी सरकारचा अन्याय, बेकायदेशीरपणा आणि खोडसाळपणा उघड केला. कंपनी सरकारच्या बेजबाबदार अनैतिक कृत्यांनी व कंपनीच्या अधिकाराला आव्हान देण्याचे धारिष्ट करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई या देशातील पहिल्या काही व्यक्तींमधील एक होत्या. परंतु हिंदुस्थानातील संस्थाने खालसा करण्याचा निर्णय गव्हर्नर जनरल डलहौसीने घेतलेलाच असल्याने झाशी संस्थानही खालसा करण्यात आले. 13 मार्च इस 1854 रोजी झाशीच्या जनतेला उद्देशून जाहीरनामा काढण्यात आला. त्यानुसार दत्तक विधान नामंजूर करून झाशी संस्थान ब्रिटिश सरकारात विलीन करण्यात आले. त्यावेळीच स्वाभिमानी राणीने मी माझी झाशी देणार नाही असे स्फूर्तिदायक उद्गार काढले. झाशी खालसा झाल्यावर राणी लक्ष्मीबाईंना किल्ला सोडून शहरातील राजवाड्यात राहायला यावे लागले. इस 1857चा उठाव हा संपूर्ण हिंदुस्थानात झाला. त्याप्रमाणे 5 जून 1857ला झाशीतही शिपायांचा उद्रेक झाला. केवळ 35 शिपायांनी इंग्रजांना पळवून लावले. या परिस्थितीत इंग्रजांच्या परवानगीची वाट न पाहता राणी लक्ष्मीबाई किल्ल्यावर राहण्यास गेल्या. पुढे 22 जुलै इस 1857ला ब्रिटिशांनी राणींना झाशीची अधिकारसूत्रे हाती घेण्यास सांगितले. राणी पुन्हा राज्यकर्त्या झाल्या होत्या, परंतु अतिशय बिकट परिस्थितीत त्यांच्या हाती राज्यकारभार आला होता. मनुष्यबळ नव्हते आणि खजिनाही रिकामाच होता. प्रजेच्या मनात असुरक्षित भविष्याबद्दल भीती होती. परंतु तरीही लक्ष्मीबाईंनी खंबीरपणाने परिस्थिती हाताळली. जुन्या विश्वासातील लोकांना परत बोलावून त्यांना काही अधिकाराची पदे दिली. त्यानंतर लगेच मार्च 1858मध्ये सर ह्यू रोजच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांनी झाशीवर हल्ला केला आणि तात्या टोपे यांच्या नेतृत्वाखाली 20,000 सैनिकांसह झाशीपासून लढा झाला. सुमारे 2 आठवडे चालला. किल्ल्याच्या संरक्षणाचा भंग करून शहर काबीज करण्यात ब्रिटिश सैन्याला यश आले. यावेळी झाशी ताब्यात घेण्यात ब्रिटिश प्रशासनाला यश आले होते आणि ब्रिटिश सैन्याने शहराची लूट सुरू केली होती. असे असूनही राणी लक्ष्मीबाई आपल्या मुलाला दामोदर रावांना वाचवू शकल्या.
या युद्धातील पराभवामुळे त्या 24 तासात 102 मैलांचा प्रवास करून काल्पीला आपल्या ताफ्यासह आल्या. तिथे त्या तात्या टोपे यांच्यासोबत काही काळ राहिल्या. तेव्हा तेथील पेशव्याने परिस्थिती ओळखून त्याला अभयारण्य तसेच सशस्त्र सैन्य पुरवले. सर ह्यू रोज यांनी 22 मे 1858 रोजी काल्पीवर हल्ला केला. परंतु राणी लक्ष्मीबाईने त्यांना पराक्रमाने आणि धोरणात्मकपणे पराभूत केले आणि ब्रिटिशांना निवृत्त होण्यास भाग पाडले. सर ह्यू रोजने थोड्या वेळाने पुन्हा काल्पीवर हल्ला केला आणि यावेळी राणीचा पराभव झाला. 17 जून 1858 रोजी राजाच्या रॉयल आयरिश विरुद्ध युद्ध करताना त्याने ग्वाल्हेरच्या पूर्वेकडील प्रदेशाचा मोर्चा घेतला. या लढाईत त्यांचे नोकर देखील सामील होते आणि पुरुषांची काळजी घेताना त्याही अशाच शौर्याने लढत होत्या. संघर्षाच्या वेळी त्या त्यांच्या घोड्यावर स्वार होत नव्हत्या. राजरतन, जो नवीन होता आणि कालव्याच्या पलीकडे उडी मारू शकत नव्हता, तरीही राणीने परिस्थिती ओळखली आणि पराक्रमाने लढा दिला. त्यावेळी त्या खूप जखमी झाल्या आणि घोड्यावरून पडली. इंग्रज सैनिक त्यांना ओळखू शकले नाहीत कारण त्या पालकांच्या देखरेखीखाली होत्या आणि त्यांना सोडून दिले. राणीच्या विश्वासू सैन्याने त्यांना जवळच्या गंगादास मठात नेले आणि त्यांना गंगाजल अर्पण केले. कोणत्याही ब्रिटिश अधिकाऱ्याने त्यांच्या मृतदेहाला हात लावू नये, ती त्यांची अंतिम इच्छा म्हणून म्हणाली. अशा प्रकारे त्यांनी कोटाच्या सराईजवळील ग्वाल्हेरच्या फुलबाग जिल्ह्यात हौतात्म्य प्राप्त केले किंवा मृत्यू झाला.